वारजेमधील मुठा नदीच्या जुन्या पुलाच्या शेजारी उभारण्यात येत असलेल्या दोन नवीन पुलाच्या कामाची पाहणी खासदार सुप्रिया सुळे यांनी नुकतीच केली आहे. sachin dodke यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यातून सुळे यांनी या कामाची पाहणी करत पावसाळ्यापूर्वी यातील किमान एक पूल सुरू करून देण्याची मागणी यावेळी केली आहे. या भेटीबाबत आम्ही sachin dodke यांच्याशी या पुलासह वारजेमधील सर्वच वाहतूक कोंडीवर बातचीत केली असता ते म्हणाले,
काय सांगाल, सुप्रियाताईंची या ठिकाणी आता व्हिजिट झालेली आहे, कामाची पाहणी केली.
काय असतं की राजकीय जे आम्ही सर्वजण या ठिकाणी कामाचा पाठपुरावा करत असतो, तो पाठपुरावा अशा हेतूने करायचा असतो की कॉर्डिनेशनचं काम करत असतो. आता इथं जवळजवळ तीन ते चार प्रशासन एकत्र येऊन त्या ठिकाणी काम करतात ते आणि ती काम करत असताना एकामेकीच्या ज्या अडचणी आहेत त्या समजून घेऊन ह्या ब्रिजचं काम हो चालू होत असताना महानगरपालिकेचे काही सर्व्हिस रोड आहेत किंवा काही विषय आहेत तर ते डिस्टर्ब नाही झाले पाहिजेत. इथं महानगरपालिकेचे काही खालच्या बाजूने नदीपात्राचे काही रस्ते मार्क केलेले आहेत तर त्याच्यावर त्याचा इफेक्ट नाही झाला पाहिजे. असं त्याच्यामध्ये एक कॉर्डिनेट करून एक चांगला मार्ग काढण्याकरता किंवा सगळ्या तिन्ही चारही एजन्सी एकत्र बसून त्या ठिकाणी चांगलं सुनियोजन करण्याकरता या ठिकाणी वारंवार ताई आणि आम्ही या ठिकाणी व्हिजिट करत असतो. गेली दहा पंधरा जसं वर्षापासून आपण ह्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करतोय आणि ते पाठपुरावा करत असताना हे व्यवस्थित मार्गी लागावे याच्याकरता ताई सातत्याने या ठिकाणी येत असतात. तुम्ही आता पाहिलं असेल, तुमच्या चॅनलला तुम्ही बऱ्याच वेळा दाखवलं, म्हणजे सुरुवातीपासून आत्तापर्यंत तुम्ही दाखवताय की गेल्या दोन महिन्यापूर्वी सुद्धा ताई आल्या होत्या, आत्तासुद्धा आल्या. आणि आमचे प्रयत्न राहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये जे warje आणि परिसरामध्ये जे ट्रॅफिक जाम होते त्याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे हा नदीवरचा ब्रिज होता. तर ह्या नदीवरचा जो ब्रिज आहे तो लवकरात लवकर पावसाळ्याच्या अगोदर एक लेन तरी त्याची चालू व्हावी याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. आणि ते प्रयत्नाला आता मागच्या महिन्या महिन्या महिन्यामध्ये आयुक्तांची सुद्धा भेट घेतली, एन एच आयची लोकं पण त्या ठिकाणी उपस्थित होती, गडकरी साहेबांची आम्ही वारंवार त्या ठिकाणी भेट घेतोय आणि लवकरात लवकर हा ब्रिज ना नागरिकांच्या सेवेकरता कसा उपलब्ध होईल याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय.
आता <clears throat> सध्या कोणते कोणते अडथळे याच्या कामामध्ये आहेत आणि कोणत्या कोणत्या एजन्सीने मोठ्या प्रमाणावर तात्काळ काम करण्याची आवश्यकता वाटते?
मग महानगरपालिकेचे काही जे सर्व्हिस रोड आहेत त्याची लेवल डिफरन्स होती आहे. म्हणजे हा जो ब्रिज वरतून गेल्यानंतर खालची जी परिस्थिती निर्माण होणार आहे, पलीकडचे जे मशानभूमीच्या शेजारचा जो रस्ता आहे तो खूप खो तो बऱ्यापैकी कमी होतोय आणि त्याच्यामुळं मशानभूमीच्याकडे जाणाऱ्या लोकांकरता ज्या अडचणी होणार आहेत त्याच्याकरता महानगरपालिका आणि एन एच आय यांनी काही त्याच्या त्या ठिकाणी काही सूचना करून त्या आत्ताच जर त्याची दखल घेतली गेली तर त्या ठिकाणी नागरिकांना, warje परिसरातल्या नागरिकांना किंवा बाकीच्या नागरिकांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. त्याच्यामुळं काम चालू असताना त्याची जर दखल घेतली तर त्याला पुढे काही अडचणी होत नाहीत, म्हणून करता आत्ताच काम चालू असताना महानगरपालिकेचं कॉर्डिनेशन करून त्या ठिकाणी मशानभूमीच्या शेजारचा रस्ता असेल किंवा त्या ठिकाणी काय परिस्थिती निर्माण होणार आहे फ्युचरमध्ये किंवा नदीपात्रातून जाणारा जो रस्ता आहे shivane खराडी तो रस्ता बाधित होत नाही आहे ना किंवा त्याला काय अडचणी निर्माण होत नाही आहे ना, याच्याकरता आपण त्या ठिकाणी लक्ष देण्याकरता या ठिकाणी आलो.
आता बोललं जात आहे की तो पलीकडच्या बाजूचा जो ब्रिज आहे, जो स्मशानभूमीच्या बाजूला आहे, तो जर ब्रिज झाला तर स्मशानभूमीला आत्ता येणारा रस्ता पूर्ण बंद होईल. वारज्यातल्या लोकांच्या माहिती झाल्यानंतर त्या जाळायच्या कुठं असा प्रश्न पडू शकतो.
नाही, असं नाही आहे. आता जे डिझाईन जर तुम्ही बघताय तर ते ते जे हे जे हिरव्या कलर दाखवलेला आहे त्यांनी, तर हा हिरवा कलर आहे ते त्यांच्याच साठ मीटरच्या रस्त्यामध्ये ते करून त्यांना थोडासा पार्ट महानगरपालिकेचा लागतोय, पण तो लागत असताना याच्यामध्ये असं काही डिझाईन बनवता येईल का की त्याच्यामध्ये त्यांचं बी हायवेचं सुद्धा काय प्रपोजल आहे ते हे ते सॉल्व्ह होईल आणि महानगरपालिकेचं सुद्धा सर्व्हिस रोड जे आहे ते बाधित न होता स्मशानभूमीकडे सुद्धा लोकांना जाण्याकरता कसा रस्ता उपलब्ध करता येईल याच्याकरताच खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज आपण त्यांच्या संग मिटिंग करतो आणि चांगल्यात चांगला मार्ग काढा अशी आम्ही त्यांना विनंती करतो की वारजेकर नागरिकांना ही स्मशानभूमी आहे तिथं येण्याकरता काही अडचणी झाल्या नाही पाहिजेत किंवा जे बारा मीटरचे जे महानगरपालिकेचे सर्व्हिस रोड आहेत ते नितांत आपले गरजेचे आहेत, कारण का ते shivane खराडी रस्त्याला येऊन मिळणार आहेत. त्याच्यामुळं त्या रस्त्याला सुद्धा कुठल्याही बाधा न करता तुमचं जे डिझाईन आहे तसं ते त्यांनी बसवावं असं आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती करणार आहोत.
नाही, पण आता दुसरं असं बोललं जातं की ही स्मशानभूमी पण अधिकृत नाहीये ती ब्ल्यू लाईनमध्ये किंवा काय, मग महानगरपालिकेच्या आरक्षण बाधित नाहीये का कुठं अं, स्मशानभूमीचं आरक्षण? आणि महानगरपालिकेनी वेगळी काय डेव्हलप काय अं, काय त्याचा प्रयत्न आहेत का पालिकेचे?
आणि महानगरपालिकेची जी स्मशानभूमी जी आहे तिचं रिझर्वेशन ऑलरेडी तिथं आहे आणि त्याचं याची जागा तशी पाहायला गेलं तर सिमिलर आहे, अजून मोठ्या प्रमाणामध्ये पलीकडच्या बाजूला ते आहे. तर आम्ही विचार करत होतो की बाबा रिझर्वेशन जर या ठिकाणी असलं तरी रोडच्या वरती काही काही एखादी जागा पाच गुंठे दहा गुंठे जागा जर महानगरपालिकेच्या रिझर्वेशनमध्ये जर मिळाली तर त्या ठिकाणी विद्युत दाहिनी आपल्याला त्या ठिकाणी करता येते का? कारण का बऱ्यापैकी तुम्ही जर बघितलं असेल तर पावसाळ्याचं जे पाणी पाच सहा दिवस किंवा आठवडाभर पंधरा दिवस जे फुल नदी भरून वाहत असती त्यावेळेला वारजेच्या स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करण्याकरता मोठ्या अडचणी निर्माण होतात, त्याच्यामुळे लोकांना पुणे शहराकडे धाव घ्यावी लागते. परंतु महानगरपालिकेच्याच काही अशा जागा आहेत का की त्या आयुक्ताच्या अधिकारामध्ये त्या ठिकाणी जे रिझर्वेशन जरी असलं तर त्या ठिकाणी ते बदलता येतं किंवा त्या ठिकाणी पंधरा टक्के तरी जागा त्या ठिकाणी वेगळ्या चांगल्या रिझर्वेशनच्या करता बाजूला काढून त्या ठिकाणी स्मशानभूमी आपल्याला त्या ठिकाणी विद्युत दाहिनी करता येते का, असा सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रयत्न मागं बऱ्याच वर्षापासून करतोय, पण त्याला अजून यश येताना दिसत नाही. तर आता ह्या निमित्ताने आता तो विषय पुढं आलेला आहे, त्याच्यामुळं स्मशानभूमीसुद्धा अत्याधुनिक किंवा चांगली झाली पाहिजे आणि इथं मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाल्यामुळं त्या स्मशानभूमीची अत्याधुनिक स्मशानभूमीची नितांत गरज आहे आणि ती नदीच्या वरती असावी असं करता आम्ही त्या ठिकाणी फॉलोअप करतोय.
शेवटचा प्रश्न, हा दोन्ही साईडचे पूल आणि वडगावचा पूल हे सगळे पूल दोन्ही सर्व्हिस रस्ते तयार व्हायला साधारण किती कालावधी जाईल आणि कसा तुम्ही पाठपुरावा?
त्यांनी आता सांगितलं की सहा महिन्याच्या आतमध्ये हे सगळं आम्ही पूर्ण करून तुम्हाला देऊ असं त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलंय. परंतु आता जर तुम्ही बघितलं असेल त्यांच्या अडचणी ज्या येतात त्या अडचणी तत्काळ सोडवल्या गेल्या तर ते सहा महिन्याच्या आतमध्ये पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं त्याला वेळ न दवडता आपण जास्तीत जास्त त्या ठिकाणी कार्यतत्पर राहून त्यांच्या अडचणी किंवा दोन्ही तिन्ही प्रशासनांमध्ये कॉर्डिनेट करून त्या ठिकाणी लवकरात लवकर हा रस्ता नागरिकांच्या सेवेकरता उपलब्ध झाला तर मोठ्या प्रमाणात नागरिकांची सोय होणार आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही बघत असाल की हायवेला यायचं म्हटलं की खूप अंगावर काटा येतोय का तर बाबा मोठ्या प्रमाणात दोन दोन तीन तीन किलोमीटर लोकांच्या त्या ठिकाणी रांगा लागतात. ते हा ब्रिज पूर्वीच व्हायला पाहिजे होता, पण काही कारणाने झाला नाही, पण देर आहे दुरुस्त आहे. गडकरी साहेबांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मदत करून आज आम्ही गेल्या पाच दहा वर्ष या ठिकाणी फॉलोअप करून या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल की या ठिकाणी युद्ध पातळीवर काम चालू आहे. म्हणजे तुम्ही जर आता बघितलं असेल तर या कामाचं सुट्टी कुठल्या पद्धतीने घेतली जात नाही आहे आणि दिवस रात्र ते काम चालू ठेवतात ते. म्हणजे आता उद्या होळी आहे तर उद्या होळीची सुद्धा थोडीशी सुट्टी त्यांनी दिली, पण कुठल्याही सुट्ट्या न करता हे लवकरात लवकर काम पूर्ण करून नागरिकांच्या सेवेकरता आणण्याकरता सगळेजण मिळून प्रयत्न करतात.
तुम्ही म्हणालात देर आहे दुरुस्त आहे, त्याच्यावरून आणखीन एक प्रश्न सुचलाय. warje malwadi गणपती माथा ते वारजे हायवे चौक या रस्त्याला खूपच देर झाली असं नाही वाटत रुंदीकरणाला?
शंभर टक्के, कारण का त्याच्यामध्ये विषय असा आहे की पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला बांधकामं त्या ठिकाणी झाली गेली होली झाली गेली तर त्यावेळेला तो शंभर फुटाचा रस्ता होता आणि शंभर फुटाचं मार्किंगसुद्धा त्या काळात सुद्धा आर पीवाल्यांनी केलं होतं. आणि त्या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल तर ज्या सँक्शन बिल्डिंग आहे त्याला त्याचं मार्किंग पण आहे, म्हणजे तिथून त्याची प्लिन टाकलेली आहे किंवा रोडचा सेंटर त्याच्यामध्ये मार्क केलेला आहे, असे बरेचसे लेआउट त्या ठिकाणी आहेत. परंतु सांगायला दुःख वाटतं की काही मधल्या काळामध्ये राज राजकीय हस्तक्षेपामुळं त्या मार्किंगसुद्धा हलवल्या गेल्यात. म्हणजे पूर्वी ज्याची जागा दहा फूट जात होती ती आता मार्किंग वीस फुटावाली का तर बाबा कुठंतरी वेगळ्या राजकीय लोक पुढच्या बाजूला असल्यामुळं त्यांच्या प्रभावामुळं मार्किंगसुद्धा हलवलं जाते आणि त्या कारणाने ती जागा ताब्यात द्यायला अडचणी होतात. ते मोठ्या प्रमाणामध्ये जी लोक अतिक्रमण ज्यांची ज्यांची त्यांना कॉर्पोरेशननी नोटिसा पाठवून त्या ठिकाणी कंडिशनली तुम्ही ताबेयादी द्या आणि त्या ठिकाणी प्र बरेचसे प्रयत्न झाले, परंतु मार्किंगचा विषय हा हसत सातत्याने मार्किंग बदलत असल्यामुळं त्या नागरिकांमध्ये आक्रोश आहे. आम्ही आता त्याच्यामध्ये जसं डेक्कनला तुम्ही बघत असाल की डेक्कनला बिल्डिंग्स पुढे आहेत आणि फुटपाथ जे आहे ते बिल्डिंगच्या आतून करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तसंसुद्धा warje माळवाडीमध्ये आपण त्या बिल्डिंगच्या आतून फुटपाथ करून बाहेरचा रस्ता तंतोतंत बिल्डिंगला घासून जर आपण केला तर ऐंशी फुटाचा रस्ता पूर्ण मिळतोय आणि दहा फुटाची जी फुटपाथ आहे ती दहा फुटाची फुटपाथ बिल्डिंगच्या आतमध्ये कशी घालून त्या ठिकाणी नागरिकांना चालत जाणाऱ्या पदचारी नागरिकांना कसा फायदा होईल त्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि ते करत असताना फक्त मार्किंगचा विषय फक्त राजकीय हस्तक्षेपामुळे काही गोष्टी त्या ठिकाणी घडतात, नाहीतर हा रस्ता पूर्वीच झाला असता, परंतु मार्किंग कोणाच्या तरी प्रभावामध्ये चुकीचं दिलं जाते आणि दोन दोन तीन तीन मार्किंग दिल्यामुळं नागरिकांमध्ये गैरसमज निर्माण होतोय, त्याच्यामुळं हा रस्ता राहिला आहे. परंतु तो रस्ता तर पुरणारच नाही आहे. त्याचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणात नागरीकरण पुढच्या गावांमध्ये होते. तुम्ही पाच दहा वर्षापूर्वीची warje malwadi आणि आत्ताची warje माळवाडीमध्ये गाडीचं प्रमाण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे जे दुसरे सोर्स आहेत त्याच्यामध्ये अमृतवेलपासून तर हायवेला येणारा जो रस्ता आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण मधल्या काळामध्ये नाना काकड्यांबरोबर बोललो होतो, जमीन मालकांबरोबर बोललो होतो, पण त्याच्यामध्ये आता दोन तीन वर्ष झालं की महानगरपालिकेमध्ये कुठलंही प्रतिनिधित्व नसल्यामुळं त्या ठिकाणी बजेट कुठल्याही रस नवीन रस्त्याला बजेट ते देत नाही आहे, जुनी कामच त्यांना पूर्ण होत नाही. त्याच्यामुळं मोठमोठाले प्रकल्प पुणे महानगरपालिकेत चालू असल्यामुळं त्यांचं जे लोड आहे तो स्थानिक विषयांवरती येतोय, स्थानिक रस्त्यांवरती येतोय, पर्यायी रस्त्यांवरती येतोय आणि त्याचा परिणाम जर तुम्ही बघत असाल तर shivane पासून तर वारजेपासून तर shivane पर्यंत मोठ्या प्रमाणात नागरिकांना समोरं जावं लागते. तत्काळ इलेक्शन होऊन त्या ठिकाणी प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवले गेले तर हे विषय दर महिन्याला जनरल बॉडीमध्ये मांडले जातात. आज लोकांचे विषय जनरल बॉडीमध्ये मांडण्याकरता प्रतिनिधी नसल्यामुळं त्या ठिकाणी मोठी अडचण निर्माण होती आहे. त्याच्यामुळं लोकांचा आवाज पोहोचवण्याकरता ही स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन आहेत त्या लवकरात लवकर झाले पाहिजे. इथले प्रतिनिधी तिथं पोहोचल्यानंतर मोठ्या प्रमाणात सह्याद्रीचं बजेट असेल किंवा तो त्या ठिकाणी त्या प्र प्रकल्पावरती काम करतो, लोकांबरोबर जाऊन बोलतो किंवा जनरल बॉडीमध्ये हा विषय मांडल्यानंतर अधिकारी मोठ्या प्रमाणात त्याचा दखल घेत असतात. त्याच्यामुळं दोन तीन वर्ष इलेक्शन न झाल्यामुळं त्याचं रिॲक्शन आता तुम्ही बघत असाल तर मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्या ठिकाणी ट्रॅफिकला सामोरं जावं लागते. मोठ्यांनी कामं निघलेली आहेत. आता तुम्ही बघितलं असेल तर गणपती मात्यापासून तर वारजेच्या ब्रिजपर्यंत जो ह्याचा ड्रेनेज लाईनचं एक काम मोठं होतं, दोन वर्षापूर्वी त्याचं टेंडर निघालं, दोन वर्षापूर्वी त्याला ठेकेदार दिला, त्याला बजेट पण होतं आणि मधल्या काळामध्ये वित्तीय समिती नावाचं काहीतरी नवीन खूळ त्यांनी काढलेलं आहे आणि टेंडर असलेले टेंडर हे टेंडर काढले, ठेकेदार आहे, त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे, परंतु वित्तीय समितीने त्याला बजेट न दिल्यामुळे दोन दोन वर्ष ते काम पेंडिंग पडलेलं तुम्ही आता बघितलं. आत्ता ते सहा महिन्यापूर्वी ते चालू करून ते करायचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू झाला. परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या ज्या अति लोकांच्या ज्या दैनंदिन जीवनामधल्या ज्या गरजा आहेत त्याला प्रायोरिटी आज महानगरपालिका देत नाही. त्याचं कारण असं की बाबा तिथं लोकप्रतिनिधी नसल्यामुळं ते विषय तिथं मांडण्या मांडण्याकरता एक व्यासपीठ उपलब्ध जनरल बॉडी नावाचं असतं, ते उपलब्ध नाही तीन वर्ष. त्याच्यामुळे त्याची नागरिकांची समस्याची जी प्रखरता आहे ती मोठ्या प्रमाणात जाणवती. तुम्ही आज बघितलं असेल तर आपण चर्चपासलं कामाचं कमिशनरची परवानगी घेतली, एन एच आयची परवानगी घेतली, साडेचार कोटी रुपयाचं बजेटसुद्धा त्याला टाकलं. टाकल्यानंतर ते बजेट टाकल्यानंतर त्याचं जे प्रक्रिया जी पूर्ण व्हायची तिला विलंब होतोय. आज जर तुम्ही बघितलं असेल तर त्याला स्टँडिंग कमिटीची मान्यता मिळालेली आहे. आता ते थोड्या दिवसामध्ये तुम्हाला त्याचा नारळ फुटलेला दिसेल. पण आता ते नारळ फुटलेला दिसल्यानंतर काही लोक आता अशी आहेत की कुठले तरी अडवणारी जी लोक आहेत तीच लोक तिथं निवेदन देऊन त्या ठिकाणी फोटो काढून सेशन चालू आहे आता. परंतु मला विनंती त्यांना सगळ्यांना की वारजेच्या विकासाकरता वारजेकरांनी आपल्याला मोठं केले, आपल्याला त्या ठिकाणी मतदान केले आणि त्या ठिकाणी आपल्याला एक चेहरा बनवून वारजेकरांनी आपल्याला महानगरपालिकेत पाठवले. त्याच्यामुळे वारजेच्या कुठल्याही विकासाबद्दल किंवा रस्ते असतील किंवा विकास कामांबद्दल आपल्या मनामध्ये काही किंतु परंतु नसलं पाहिजे. लोकांकरता आपण जे आपल्या मालकीच्या स्वतःच्या जागा असतील किंवा आपल्या जवळच्या मालकीच्या जागा असतील ते लवकरात लवकर त्या ठिकाणी देऊन तुम्हाला जो मोबदला F S I T D आरमध्ये तुम्हाला बिल्डिंगला मिळणारच आहे. एकरांनी जमिनी असतात आपल्या, त्याच्यामुळे एफ एस आयच्या बदल्यामध्ये तुम्ही जे पैसे मागत बसला तर ते पॉलिसी डिसिजनमध्ये होत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला जे वारजेतली जी विकास कामांची जी कामं राहिलेली रखडलेली आहे, तुम्हाला जागा ताब्यात देण्याकरता दोन आणि चारच जण शिल्लक राहिलेत आणि ते बी प्रतिनिधी आहेत, हे सांगायला खूप दुःख वाटतं. कारण का लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर त्यांनी लोकांच्या भावना जाणून लवकरात लवकर आपण स्वतःहून ते प्रयत्न करून केले गेले पाहिजेत. तुम्ही बघितलं असं तर सगळ्या नागरिकांनी जमिनी दिल्यात, फक्त लोकप्रतिनिधी ते जमीन देत नाही आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या इलेक्शनमध्ये नागरिकांनी सुद्धा ज्या लोकप्रतिनिधींनी वारज्याचा विकास अडवला आहे त्या लोकांना कुठं बसवायचे हे नागरिकांनी ठरवले गेलं पाहिजे.
ठीक आहे. एकूणच अ, वारजेच्या हायवेचा वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्याचवेळी आपण वारजे हायवे चौक ते गणपती मातेच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील दोडके यांना विचारला आणि त्याच्यावर उत्तर देखील त्यांनी दिलेलं आहे. आणि यासह वारजेच्या हायवे सर्व्हिस रोड जो की चर्च ते डुक्करखिंड आणि अ, स्वर्णा हॉटेल ते अ, अ, झेंडा चौक या भागातल्या अ, रस्त्याचा उहापोह देखील दोडके यांनी या ठिकाणी केलेला आहे. आगामी काळात आपल्या सर्वांना वाहतूक कोंडीतून सुटका मिळो याच आजच्या होळीच्या दिवशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.